नमस्कार भक्त हो, आज आपण अतिशय पवित्र, गूढ आणि कल्याणकारी विषयावर चर्चा करणार आहोत. तर तो विषय कोणता आहे, तर तो म्हणजे दत्तगुरूंची सेवा कशी करावी आणि दत्तगुरूंचे महत्त्व काय आहे. कलियुगात जर कोणी भक्तांचे रक्षण करणारा, मार्गदर्शन करणारा आणि संकटातून बाहेर काढणारा देव असेल तर ते म्हणजे shree gurudev datta. दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित स्वरूप. गुरु, देव आणि मार्गदर्शक भक्तांच्या हाकेला धावून येणारे साक्षात परब्रह्म आहेत. पुराणांनुसार अत्रि ऋषी आणि अनुसुया माता यांच्या तपश्चर्येने ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न झाले आणि त्यांच्या अंशरूपात श्री दत्तात्रयांचा जन्म झाला. दत्तगुरू हे तीन मुखे, सहा हात, हातात शंख, चक्र, त्रिशूळ, कमंडलू, जपमाळ, त्यांच्यासोबत चार कुत्रे म्हणजे चार वेदांचं प्रतीक आणि एक गाय म्हणजे धर्माचं प्रतीक मानले जाते. आता दत्त म्हणजे काय ते आपण बघूया. तर दत्त म्हणजे जो स्वतःला पूर्णपणे भक्तांना अर्पण करतो, जो कोणतीही अपेक्षा न ठेवता खूप काही देतो, तो म्हणजे दत्त. दत्तगुरू म्हणजे केवळ एक देव नाही, तर भक्तांच्या आयुष्याचा संपूर्ण आधार आहे. जो माणूस पूर्णपणे हरलेला असतो, ज्याला कोणताही मार्ग दिसत नाही, ज्याच्या आयुष्यात दुःख, अडथळे, अपयश, आजार, कर्ज, मानसिक ताण असतो, अशा वेळी दत्तगुरू साक्षात उभे राहतात. दत्तगुरू कलियुगातील चालते बोलते देव मानले जातात, कारण ते भक्ताला केवळ आशीर्वाद देत नाहीत, तर त्यांचे संपूर्ण जीवन मार्गदर्शित करतात. दत्तगुरूंचे महत्त्व समजून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की इतर देवतांची उपासना ठराविक विधी, वेळ, नियम यावर आधारित असते, पण दत्तगुरूंची कृपा ही त्यांच्या मनातील भावावर आधारित असते. दत्तगुरूंना खूप मोठी पूजा, फुले, मोठे नैवेद्य किंवा महागडे वस्तू लागत नाहीत. त्यांना फक्त श्रद्धा, विश्वास आणि निस्वार्थ भाव हवा असतो. दत्तगुरू म्हणतात, तू फक्त माझा हो, बाकी सगळं मी पाहतो. मानव जन्माला आल्यावर त्याच्यासोबत त्याची तीन प्रकारची कर्मे येतात. एक संचित कर्म, दुसरं प्रारब्ध कर्म आणि तिसरं क्रियमान कर्म. अनेक वेळा माणूस म्हणतो की मी काही चुकीचं केले नाही तरी मला त्रास का होतो? याचं उत्तर म्हणजे प्रारब्ध कर्म. पण दत्तगुरूंची सेवा केल्याने या कर्माची तीव्रता कमी होते. दुःख पूर्णपणे नाहीसं होत नाही, पण ते सहन करण्याची ताकद मिळते आणि योग्य वेळी मार्ग मोकळा होतो. म्हणूनच दत्तसेवेला कर्मबंधन तोडणारी सेवा मानली जाते. दत्तगुरूंची सेवा म्हणजे फक्त सकाळ संध्याकाळ दिवा लावणे नाही, तर सेवा म्हणजे स्वतःला बदलणे, सेवा म्हणजे अहंकार सोडणे, सेवा म्हणजे मी या भावनेला थोडं बाजूला ठेवून गुरु या भावनेला पुढे आणणे होय. जो माणूस स्वतःला कमी लेखतो त्याच्यावर गुरु कृपा करतो आणि जो माणूस स्वतःला खूप मोठं समजतो त्याच्यापासून गुरु लांब राहतो. खरी दत्तसेवा ही मनापासून सुरू होते. सकाळी उठल्यावर डोळे उघडताच shree gurudev datta हे नाव मनात आलं तर समजा की तुमची सेवा सुरू झाली. नाव घेताना वेळ, जागा, परिस्थिती महत्त्वाची नाही. चालता, बोलता, फिरता, काम करता करता, अडचणीत, संकटात, आनंदात, दुःखात सतत नामस्मरण करता आलं पाहिजे. दत्तनाम हेच कवच आहे, हेच औषध आहे आणि हेच गुरुचे रूप सुद्धा आहे.
जप सेवा ही दत्तगुरूंच्या सेवेत अत्यंत प्रभावी मानली जाते. om shree gurudev datta हा मंत्र साधा आहे, पण त्याची शक्ती अमर्याद आहे. रोज किमान एकशे आठ वेळा मन लावून जप केल्यास मन स्थिर होतं, नकारात्मक विचार कमी होतात आणि हळूहळू जीवनात सकारात्मक बदल दिसायला लागतात. जप करताना मोबाईलवर बोलणं, घाई करणे, आळस करणे टाळलं पाहिजे. जप म्हणजे गुरुशी संवाद आहे, म्हणून तो एकाग्रतेने केला पाहिजे. श्री गुरुचरित्र पारायण ही दत्तगुरूंची सर्वोच्च सेवा मानली जाते. ज्याच्या आयुष्यात मोठे अडथळे आहेत, ज्याला काहीच मार्ग दिसत नाही, त्याने गुरुचरित्राचा आधार घ्यावा. सात दिवसांचे, चौदा दिवसांचे किंवा एका दिवसात संपूर्ण त्रेपन्न अध्यायांचे पारायण केल्यास गुरुकृपा नक्कीच प्रगट होते. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की गुरुचरित्र पारायणानंतर घरातील वातावरण बदलले, वाद कमी झाले, आजार बरे झाले आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य झाल्या. गुरुवार हा गुरूंचा वार आहे. या दिवशी दत्तसेवा केल्यास लवकर फळ मिळते. गुरुवारी पिवळे कपडे घालणे, हरभरा डाळ व गूळ यांचा नैवेद्य दाखवणे, गुरूंचे स्मरण करणे, गरजूला अन्नदान करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. गुरुवार म्हणजे शिस्त, संयम आणि सेवा यांचा संगम आहे. गाय सेवा आणि कुत्र सेवा ही दत्तगुरूंच्या सेवेत खूप महत्त्वाची आहे. का गाय ही धर्माचे प्रतीक आहे आणि दत्तगुरूंच्या चरणांशी कायम गाय असते. गायीला चारा, पोळी, गूळ देणे म्हणजे दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करणे. तसेच चार कुत्रे हे चार वेदांचं प्रतीक मानले जाते. कुत्र्याला अन्न देणे म्हणजे वेदांची पूजा केल्यासारखे पुण्य मिळते. दत्तसेवा करताना काही नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहेत. दत्तगुरू हे शिस्तीचे देव आहेत. सेवा करताना खोटं बोलणं, फसवणूक, अहंकार, दारू, मांस सेवन, गुरुबद्दल शंका या गोष्टी टाळल्या पाहिजेत. अनेक वेळा लोक सेवा सुरू करतात पण मध्येच सोडून देखील देतात. असं केल्याने सेवा निष्फळ ठरते. सेवा सुरू केली तर ती सातत्याने, श्रद्धेने आणि संयमाने केली पाहिजे. दत्तगुरू भक्तांची परीक्षा घेतात. कधी कधी परिस्थिती आणखी कठीण होते, पण त्याचवेळी भक्ताने घाबरायचं नाही, कारण गुरु परीक्षा घेतल्याशिवाय कृपा करत नाहीत. ज्यावेळी भक्त पूर्णपणे शरण जातो, अहंकार सोडतो, तेव्हाच गुरु प्रगट होतो. गुरु कधी स्वप्नात, कधी माणसाच्या रूपात, तर कधी परिस्थितीच्या रूपात मदतीला येतो. दत्तसेवेचे असंख्य चमत्कार आजही घडत आहेत. वर्षानुवर्ष अपत्य नसलेल्या दाम्पत्यांना अपत्य प्राप्ती झाली. गंभीर आजारातून लोक बरे झाले. कोर्ट केस सुटल्या, आर्थिक अडचणी दूर झाल्या. हे सगळं चमत्कार वाटत असलं तरी हे गुरुकृपेचं वास्तव्य आहे. दत्तगुरू उशिरा येतात पण कधीही रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. शेवटी एवढंच सांगायचं आहे की दत्तगुरूंची सेवा ही देवाला खुश करण्यासाठी नाही, तर स्वतःला शुद्ध करण्यासाठी आहे. जेव्हा मन शुद्ध होतं, विचार बदलतात, तेव्हा जीवन आपोआप बदलतं. दत्तगुरू भक्ताला कधीही सोडत नाहीत. फक्त गरज आहे ती श्रद्धेची, संयमाची आणि निस्वार्थ सेवेची. शेवटी दत्तगुरूंच्या चरणी एकच प्रार्थना, shree gurudev datta, आम्हाला तुमच्या चरणांशी कायम ठेव, तुमची तुझी सेवा करण्याची बुद्धी दे आणि आमचं जीवन सन्मार्गी कर. shree gurudev datta, shree Swami Samarth.